मुंबई शहरात सहा मार्च दोन हजार सतराला होऊ घातलेला राज्यव्यापी maratha kranti morcha स्थगित करण्यात आलाय. शालेय परीक्षांमुळे ही तारीख पुढे ढकलली असल्याचं समजतंय. कृष्णा केंडे आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. कृष्णा, काय तपशील या संदर्भात?
आज औरंगाबादच्या रुक्मिणी हॉलमध्ये एमजीएम सभागृहामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात जो मोर्चा निघणार होता सहा तारखेला, त्या संदर्भात एक नियोजनाची बैठक बोलवण्यात आलेली होती. मात्र त्यामध्ये जे सहा मार्चला मराठा क्रांतिमुख मोर्चा निघणार होता तो तूर्तास स्थगित करण्यात आलेला आहे आणि स्थगितीचं कारण परीक्षाचं देण्यात आलेलं आहे आणि यानंतर लवकरच एक बैठक घेण्यात येईल आणि त्यानंतर पुढची तारीख जी आहे ते घोषित करण्यात येईल.
हम्म बर
यावेळी सांगताना या या सगळ्या पत्रकार परिषद आहे ती महिलांनी घेतली आणि त्यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिलेली आहे आणि यावेळी माहिती देत असताना त्यांनी असं म्हटलेलं होतं की राज्य सरकारला विनंती केली होती की सहा मार्च जे पेपर आहेत ते पुढे ढकलण्यात यावेत, मात्र सरकारने ही विनंती मान्य केलेली नाही आणि त्यामुळे हा जी मोर्चाची तारीख आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि ती लवकरच एक बैठक राज्यव्यापी घेण्यात येईल आणि त्यानंतर पुढची तारीख घोषित करण्यात येईल.
हम्म कृष्णा, अपडेट्स घेत राहू. तूर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.